इथे येण्याचं कारण समाधान आणि विश्वास. याचं कारण असं आहे, काल रात्रभर झोप लागली नव्हती, कारण दिवसा ऐकलं होतं देवरा नावाचा आजपर्यंत काँग्रेसमध्ये असणारा माणूस आता शिंदे गटामध्ये गेलेला आहे. मी अस्वस्थ एवढ्याकरता असते की मी या देशाला स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या लढ्यामध्ये सक्रिय होते आणि म्हणून मला एवढंच माहिती आहे की या देशाची राजनीती ही सत्य, अहिंसा आणि बंधुत्वावर चालावी आणि म्हणून या देशाचं सर्वात मोठा धर्मग्रंथ जर कुठला असेल तर या देशाचा धर्मग्रंथ हा या देशाची जी ही आहे काय ज्याला आपण संविधान आहे, त्या संविधानाला धर्मग्रंथ आम्ही म्हणतो, मी मानते. आणि त्या धर्मग्रंथाचं अवमूल्यन रिक्षेवाला शिंदे यांनी ज्या तऱ्हेने केलेलं आहे, पिशव्यांच्या जोरावर.